अन्यथा चौदा गावातील जनतेला घेऊन आपल्या खात्याविरोधात आंदोलन करू, करवीर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा इशारा. सातारा ते कागल सहा पदरीकरणाचं काम चालू असून कागल ते कणेरीवाडी, गोकुळ शिरगाव, उजळाईवाडी, उचगाव या रोडवर खुदाईचं काम चालू असताना गांधीनगर जीवन प्राधिकरण नळपाणी योजना जीवन प्राधिकरणच्या पाईपलाईनला गळती लागल्याबाबत सध्या सातारा ते कागल या दरम्यान सहा पदरीकरणाचं काम चालू असून गांधीनगर नळपाणी योजनेच्या पाईपलाईनला आपल्या खात्याकडून खुदाई करत असताना धक्का लागून गळती लागते. या चौदा गावच्या गांधीनगर नळपाणी योजना महाराष्ट्र जीवन प्राधिकरणच्या योजनेद्वारे पाणी पुरवठा केला जातो. उचगावसारख्या मोठ्या गावालाही या योजनेचा आधार असून अन्य अनेक मोठ्या गावांसाठी कोणत्याही पाण्याची पर्यायी व्यवस्था नसल्यानं आपल्या खात्याकडून रस्त्याच्या कामासाठी खुदाई करत असताना तीन ते चार वेळा मग गोकुळ शिरगाव जैन मंदिराजवळ असेल, लक्ष्मी टेकडी कागल व उजळाईवाडी हायवे ब्रिजजवळ, तसेच सरनोबतवाडी आपल्या ऑफिसच्या समोर पाईपलाईनला धक्का लागून गळती लागली असून कडक उन्हामध्ये पाण्याची टंचाई या गावांना बसू लागली आहे. एकदा गळती लागली की ती गळती काढण्यासाठी दोन ते तीन दिवस लागत असल्यानं मोठ्या गावांना अन्य पा पा पाण्याची पर्यायी व्यवस्था नसल्यानं संपूर्ण जनतेचं जनजीवन विस्कळीत होत आहे. तरी आपल्या खात्याकडून सदर जीवन प्राधिकरणाच्या पाईपलाईनला कोणताही धक्का लागू नये याबाबत आपल्या खात्याकडून संबंधित कॉन्ट्रॅक्टरला सूचना व्हाव्यात, जेणेकरून या चौदा गावच्या पाणीपुरवठा विभागावर कोणताही परिणाम होता कामा नये. आपला कॉन्ट्रॅक्टर व जीवन प्राधिकरणाचा प्रतिनिधी यांनी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या पाईपलाईनचा सर्वे करून त्या ठिकाणी रस्त्याच्या खुदाईचं काम करावं. या चौदा गावच्या नळपाणी योजनेच्या पाईपलाईनला धक्का लागणार नाही याबाबत आपण दक्षता घ्यावी. भर उन्हाळ्यात जर का आपल्या कामामुळे पाईपलाईनला गळती लागली तर चौदा गावातील नागरिकांना घेऊन व करवीर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आपल्या कार्यालयाच्या दारात तीव्र स्वरूपाची निदर्शन करून आपल्या खात्याचा निषेध करण्यात येणारची याची नोंद घ्यावी. याबाबतचं निवेदन करवीर शिवसेना तालुका प्रमुख राजू यादव यांनी चंद्रकांत भरडे मॅनेजर, भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरण उजळाईवाडी यांना दिलं आहे. संबंधित अधिकारी यांनी इथून पुढे कोणत्याही प्रकारे पाईपलाईनला धक्का लागणार नाही याची खबरदारी घेण्याच्या सूचना संबंधित कॉन्ट्रॅक्टर व हायवे रस्त्यावरती काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना देतो. यावेळी राजू यादव, शिवसेना करवीर तालुका प्रमुख दीपक रेडेकर, उचगाव प्रमुख राहुल गिरुले, उपतालुका प्रमुख योगेश लोहार, युवा सेना तालुका प्रमुख शरद माळी, उत्तम अडसूळ, विभाग प्रमुख संतोष चौगुले, दीपक पोपटाणी, विभाग प्रमुख दीपक अंकल, शाखा प्रमुख सुनील पारपाणी, उपशाखा प्रमुख किशोर कामरा, अजित चव्हाण, आबा जाधव, प्रफुल्ल घोर घोरपडे, मनोज कुरुळे, दत्तात्रय विभुते, राजू राठोड आदी शिवसैनिक पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. करवीर प्रतिनिधी, मराठी S news.
आज करवीर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आज आम्ही हायवे प्रशासन जो कागल ते सातारा सहा पदरीकरणाचं हायवेचं काम चालू आहे आणि उंचगाव तेरा गावची नळपाणी योजना, गांधीनगर नळपाणी योजना ही तेरा गावची नळपाणी योजना त्याची लाईन कागलपासून इकडे खाली आलेली आहे. गोकुळशिरगाव असेल, उजळाईवाडी असेल, तर गेल्या महिन्यामध्ये हायवेने आपलं काम करत असताना सापदरीचं तीन ते चार वेळेला ती गांधीनगर नळपाणी योजनेची पाईपलाईन फोडलेली होती. त्यामुळे आपल्या उंचगावसारख्या त्या ज्या गांधीनगर नळपाणी योजनेवरती अवलंबून असणाऱ्या गावाला म तीन ते चार चार दिवस एक एक वेळ पाणी पाईपलाईन फुटली की तीन ते चार दिवस पाणी येत नाही. त्यामुळं पन्नास ते साठ हजार लोकसंख्या असणाऱ्या गावाची अडचण होती. आम्ही हायवे प्रशासनाला आज भेटून विनंती केली की आपलं काम चालू असताना आमच्या पाईपलाईनला धक्का लागता कामा नये, अन्यथा चौदा गावातील तेरा गावातील जी काही योजनेचे अधिकारी जनता आहे त्या जनतेला घेऊन आम्ही या ऑफिसच्या दारामध्ये बोंब मारणार, अशा पद्धतीचा आम्ही आज त्यांना इशारा दिलेला आहे.